श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा बारा एप्रिल रोजी संपन्न होत असून यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आज जोतिबा डोंगर येथे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा नियोजनाची बैठक घेण्यात आली. चैत्र यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातून लाखो भाविक डोंगरवर येतात. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी यात्रा काळात भाविक आणि ग्रामस्थांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने गेल्या दीड महिन्यापासून तयारी सुरू झाली आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शनिवारी एकोणतीस मार्च रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे हे आढावा घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली जोतिबा डोंगर येथे जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागातील विभाग प्रमुखांकडून कामाचा आढावा घेण्यात आला.
या यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आणि त्या यात्रेमध्ये अजून काही आपल्याला अंतिम काही ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याबाबत सूचना देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक एक एकोणतीस रोजी एकोणतीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता ज्योतिबा डोंगर येथेच बैठक सर्व शासकीय अधिकारी आणि महत्त्वाचे नागरिक गावातले यांची बैठक आयोजित केलेली आहे. सदर बैठकीसाठी जिल्ह्यातले सर्व प्रमुख अधिकारी, त्याचबरोबर गावातले महत्त्वाचे जे नागरिक आहेत आणि दुकानदार आहेत यांनाही बोलवण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत आपण यात्रेच्या अनुषंगानं सेंट्रल प्लाझा किंवा त्या परिसरातले अतिक्रमणं काढलेली आहेत, पण आता त्याबरोबर परवाच्या मिटिंगला एक महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला ज्योतिबाची यात्रा ही प्लास्टिक मुक्त करायची आहे, तर त्या अनुषंगानेही काही तयारी केलेली आहे, त्याचाही आढावा माननीय जिल्हाधिकारी घेणार आहे. आणि त्याचबरोबर आपली नेहमीची यात्रेची तयारी जी आहे, आरोग्य विभाग असेल, पोलीस विभाग, देवस्थान समिती आणि ग्रामपंचायत विभाग ही महत्त्वाचे विभाग आहेत, M S C D C L, तर ह्या सर्वांचीही बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. त्याचाही आढावा आजच्या मीटिंगमध्ये घेतला आणि परवाच्या मीटिंगमध्ये त्याबाबतही काही अजून सूचना देऊन आपल्याला यात्रेच्या दृष्टीने तयारी पूर्ण करण्यासाठी ही मीटिंग घेतली जाणार आहे.
या बैठकीला पन्हाळाचे तहसीलदार माधवी शिंदे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी प्रसाद संगपाळ, जोतिबा मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग, ग्रामसेवक शिवाजी पाटील, मंडल अधिकारी वनिता पाटील आदी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.